नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जंगल उद्ध्वस्त केल्याने शहरातील पर्यावरणाचा ऱ्हास झपाट्याने होत असताना आता पर्यावरण रक्षणासाठी शहरात धन वन जंगल ही संकल्पना पुढे येत आहे. Bhiwandi महानगरपालिका क्षेत्रात यासाठी जपानी उद्यान तंत्रज्ञानाचा उपयोग करून मियावाकी उद्यान उभारले जात आहे. पालिका क्षेत्रातील म्हाडा कॉलनी येथील आरोग्य केंद्राच्या मोकळ्या जागेत मियावाकी उद्यान निर्माण केले जात आहे. अहमदाबाद येथील मेकिंग the difference फाउंडेशनच्या सहकार्यातून उभारल्या जात असलेल्या मेकिंग the difference यांच्या वतीने वृक्षारोपण करून या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या उद्यानात पस्तीस स्थानिक प्रजातींची दोन हजार तीनशे पन्नास झाडांची वृक्ष लागवड केली जाणार आहे.
तर आमच्या कंपनीचं नाव इक्लक्स आहे आणि इक्लक्सचं एक सी एस आर डिपार्टमेंट आहे, ज्याचं नाव इक्लक्स केअर्स आहे. यावर्षी इक्लक्स केअर्सच्या माध्यमाने आम्ही भरपूर काही सोशल वर्क रिलेटेड कार्यक्रम आम्ही ॲक्च्युली करत आहोत. आज या ठिकाणी आम्ही अ, Bhiwandi महानगरपालिकेच्या इथे गोकुळनगरच्या या ग्राउंडमध्ये आलेलो आहोत आणि इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम चाललेला आहे. या वृक्षारोपणाचं एक खास बात अशी आहे की अ, हे एक जॅपनीज टेक्निक आहे मियावाकी, त्या संदर्भात हे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. अ, ह्याचा उद्देश असा आहे की एकदा वृक्षारोपण केल्याने हे ही झाडं कमीत कमी अडीचशे ते तीनशे वर्ष टिकतील, जगतील आणि अ, पुढे जाऊन I think इथे एक असं छोटंसं चांगलंसं फॉरेस्ट होईल अशी आमची अपेक्षा आहे. अ, आतापर्यंत आम्ही एकूण तेवीसशे पन्नास झाडं लावलेली आहेत आणि अ, पुढेही असे कार्यक्रम आम्ही दुसऱ्या अ, महानगरपालिकेत करणं इच्छितो. ह्याच्यात अ, मियावाकी टेक्निकमध्ये एक गोष्ट हे आहे की तुम्हाला ह्याच्यात प्रत्येक अ, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावावी लागतात, जसे तुमच्याकडे आंबा, बदाम, अ, डाळिंब, अ, एक एक दोन नीम नीमवाले पण आहेत. उद्देश असा आहे की हे झाडं एकमेकांना सपोर्ट करतील आणि जेणेकरून सगळ्यांची वाढ चांगली होऊन ते भरपूर वर्ष टिकतील. आमचं हे जे ऑर्गनायझेशन आहे मेकिंग the difference, ह्यांचं आणि आमचं एकत्र कोलॅबरेशन आहे. तर अ, वृक्षारोपण आम्ही करून ऑब्व्हियसली हे मेकिंग the difference जे ज्यांचे ते सचिव आहेत दीपक सर, ते लोक ते आणि त्यांची टीम इथे ह्यांची काळजी घेणार आहेत. आणि पण आमच्याकडनं पण ऑब्व्हियसली आमची रिस्पॉन्सिबिलिटी की आम्ही सारखे येऊन इकडे अ, सहा महिन्यात एकदा, वर्षात एकदा हे येऊन चेक करणार की सगळं बरोबर आहे की नाही.